नंदेश उपमांच्या गायनाने रंगला यंदाचा कोळी महोत्सव. पारंपरिक वेशभूषा, पायांना आपसूक ठेका धरायला लावणारे लोकसंगीत आणि कोळी पद्धतीने बनवलेल्या जेवणाची साथ यामुळे चेंदणी कोळीवाडा सांस्कृतिक कलामंच आयोजित कोळी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. ख्यातनाम लोकगीते गायक नंदेश उपम यांनी केवळ उपस्थित न राहता आपली गायकी पेश केल्याने कार्यक्रमाची रंगत आणखी वाढली. चेंदणी कोळीवाड्यातील विठ्ठल मंदिरापासून सुरू झालेली शोभायात्रा चेंदणी बंदरावर दाखल झाल्यावर श्री आनंद भारती समाजाचे माजी माजी अध्यक्ष सुभाष मोरेकर, सुभाष देवराम कोळी, कमल सुभाष कोळी, दिनकर यशवंत कोळी, प्रमिला यशवंत कोळी या दाम्पत्याच्या हस्ते द्वीप प्रज्वलन करून कोळी महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर स्थानिक गायक आणि लहान मोठ्या कलाकारांनी आपल्या नृत्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कोळी महोत्सवाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. त्यात वयाच्या सत्तरीनंतर सूक्ष्म जीवशास्त्र विषयात डॉक्टरेट मिळवणारे डॉक्टर दिलीप नाखवा, नोटरी पदावर नियुक्त झालेल्या डॉ ॲडव्होकेट अनुराधा टिल्लू, एल एल एमची पदवीधर कृपाली कोळी, राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास मंडळाच्या अध्यक्षा विभता अभिनय कोळी, निवेदक आणि नवी मुंबई महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेंद्र कोंडे, मलेशियातील ट्रायल ट्रायथलॉन स्पर्धेत आर्यन मॅन ठरलेले मिनेश आणि गुंजन कोळी दाम्पत्य, वीरेंद्र पाटील, राष्ट्रीय खो खोपटू शिवम तांडेल, हर्षित कोळी यांचा समावेश होता. कोळी महोत्सवाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या कोळी पदार्थांच्या पाककला स्पर्धेत यतीन कोळी स्टफ बोंबील, सोनाली कोळी चिंबोरी मसाला आणि नीता कोळी चिंबोरी भात आदी अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे विजेते ठरले. खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेविका नम्रता कोळी, महदीप बिष्ट आणि इतर मान्यवरांनी यावेळी उपस्थिती लावली.
सर्वप्रथम तुम्ही ते आल्याचं अ, स्वागत करतो. हे चंदनबा सांस्कृतिक कला मंच एकोणीसावं वर्ष आहे. तुम्ही बघताच आहे कसा म्हणजे लोकांचा प्रतिसाद आहे, मी काय सांगायची गरजच नाही. एकोणीसावं वर्ष आहे. सर दोन हजार दोन साली माझे वडील स्वर्गीय सुभाष बालकृष्ण कोळी यांनी हा गावकीचा उत्सव सुरू केला. आम्ही आणि माझी मिसेस आणि सर्व कलाकार हे मात्र निमित्त मात्र आहोत. हे सर्व कलाकार गावकरी येतात आहे म्हणून हा कार्यक्रम होत आहे.
धन्यवाद.
आणि ते कलाकारच नाही आले तर मी काहीच करू शकत नाही.
कार्यक्रम आपला सुरू आहे, सर्वांनी स्टॉलचा आस्वाद तर घ्यायचाच आहे, परंतु
पण हे जे आहे ना, ही माझी पॉवर आहे. म्हणजे ह्या लोकांमुळेच हा कार्यक्रम होत आहे. आता मी बघायला एक लहान मोठे सगळे कलाकार आहेत, ते भागच घेतात याच्यात. कोणी स्टॉल मांडले, कोणी गातात आहे, अन्य आंतरराष्ट्रीय कलाकार आहेत, अभि नाखवा आहे, नागेश कोळी आहेत, सचिन नाखवा आहेत, असे बरेचसे कलाकार आंतरराष्ट्रीय दर्जाचे ते आपले आपले लोकल कलाकार आहेत.
आता आपण जाऊया आपल्या सत्कार मूर्तींकडे, मान्यवरांकडे.
सगळ्यांना एक व्यासपीठ मिळावं आणि आपला समाज एकत्र यावा कुठेतरी आणि कोळी समाजाची संस्कृती परंपरा टिकून राहावी म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
आपले जे मान्यवर आपण जे दरवर्षी सत्कार मूर्ती करतो, आपल्या कोळी ज्ञाती बांधवांमधील असे काही प्रतिनिधी, आपले कोळी बांधव ज्यांचा शैक्षणिक, सांस्कृतिक, त्यानंतर स्पोर्ट्स म्हणजे आपण खेळ खेळ म्हणतो ह्याच्यामध्ये त्यांनी अग्रगण्य केलेलं असतं.
हा सर्व कलाकारांच्या माध्यमातून आपण अ, साधत असतो. पत्रकार आहेत, विशाल बर्मीकरचे पत्रकार आणि न्यूज चॅनल आहेत, ते प्रसिद्धी देत असतात, जेणेकरून जो आज कोळी समाजाचा, मी असं बोलत नाही का तो हे ऱ्हास होत चालला आहे, परंतु टिकवण्यासाठी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
मी विनंती करतो ज्यांची नावं घेईन त्यांनी व्यासपीठावर लवकर या.
एकोणीसावं वर्ष आहे, पुढच्या वर्षी आमचं विसावं वर्ष आहे.
सर्वप्रथम दीपिका अभिनय नाखवा,
माझा असा मानस आहे पुढच्या वर्षी विसाव्या वर्षी दोन दिवस घेण्याचा माझा प्रयत्न असेल.
त्यानंतर दिलीप वसंत नाखवा, अनुराधा टिल्लू,
कारण प्रतिसाद एवढा आहे का नाच तर टाईम कमी पडतो.
ऋषिराज विनोद अवधूत नाखवा, श्री व सौ निलेश भोजन कोळी, श्री रवींद्र पाटील,
आम्ही सर्वसामान्य लोक असल्यामुळे आम्ही वेळेत संपवायला लागतो. आमच्या मागे राजकीय पाठबळ नाही आहे, परंतु दोन दिवस घेतल्याने जास्तीत जास्त लोकांना कला सादर करता येईल आणि थोडंसं कोणाचं काही राहणार नाही काय.
श्री महेंद्रजी कोंडे, श्री हर्षित चेतन कोळी, श्री शिवम शेखर कांदे,
पण मागच्या वर्षी पण बघाल तुम्ही, पाऊस आला बराच, पण पावसात कोळी महोत्सव करणारा हा पहिला आमचा उत्सव हे कोळीवाडा आहे.
सौ कृपाली दीपक कोळी. या सर्वांनी मी जी नावं घेतली त्यांनी कृपया लवकर व्यासपीठावर या.
आणि गाडीचा चार चार लागले, मुख्यमंत्र्यांनी पण या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि आमचा कार्यक्रम म्हणजे एक, एक शाबासकी दिली त्यांनी येऊन आमच्या कार्यक्रमाची, असं मी सर्वांच्या वतीनं सांगेन.
पुन्हा एकदा नाव वाचतो, त्यांनी सर्वांनी लक्ष द्या.